रोटरी क्लब ऑफ मोडनिंब 2024-25चा पदग्रहण समारंभ मंगळवारी सायंकाळी 7 वाजता अतिशय जल्लोषात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरियन PDG Mohan Deshpande तसेच प्रमुख पाहुणे AG advocate विकास बेले, रोटरियन आनंद कानडे व मोडनिंबच्या सरपंच लक्ष्मीताई पाटील ह्या होत्या. सर्वप्रथम मागील अध्यक्ष औदुंबर पाटील व सचिव रोटरियन डॉक्टर सुहास खडके यांनी मागील वर्षाचा आढावा सर्वांसमोर मांडला. त्यानंतर यावर्षीचे अध्यक्ष रोटरियन डॉक्टर संतोष दळवी व सचिव सुनील रेपाळ यांच्याकडे पदभार सोपवला. नवीन अध्यक्ष संतोष दळवी व सचिव सुनील रेपाळ यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांनी चार्टर प्रदान करून पदभार स्वीकारला. नवीन अध्यक्ष रोटरियन डॉक्टर संतोष दळवी यांनी रोटरीचा प्रोटोकॉल सांभाळून वॉटर कन्झर्वेशन व वृक्षारोपण व जैविक शेती यावर जास्त भर देणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर रोटरियन आनंद कानडे यांनी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट यावर आपलं मनोगत व्यक्त केलं. रोटरियन AG विकास बेले यांनी DGचा मेसेज क्लब पुढे व जनतेपुढे मांडला. शेवटी सचिव सुनील रेपाळ यांनी सर्वांचे आभार मानले. त्यानंतर सर्वांनी मनसोक्तपणे सुरुची भोजनाचा आस्वाद घेतला. सदर कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सदस्य भारताबा शिंदे, जिल्हा परिषदचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी नाना कांबळे, राष्ट्रवादीचे माढा तालुका अध्यक्ष कैलास तोडकरी, मोडनिंबचे माजी सरपंच बाबूतात्या सुर्वे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत बागिड्डे, अनिल शिंदे, ग्रामपंचायत सदस्य व माजी सरपंच दत्ताबापू सुर्वे व गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, माढा, कुर्डवाडी, टेंभुर्णी तसेच सांगोला रोटरी क्लबचे सदस्य बहुसंख्येने हजर होते.